नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या जाधववाडी फलटण येथे खासदार केसरीचं पाच लाखाच्या मैदानात जसजसं मैदान जवळ येतोय तसतसं बऱ्याच घरा घडामोडी बघायला मिळतात. नक्की झालं काय मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदरचा पैरा होता घरणिकीच्या राजासोबत. तर मित्रांनो, दुपारी आज बारा वाजता हा घरणिकीचा राजासोबतचा पैरा कॅन्सल झाला आहे. तिकडनं घरणिकीच्या राजाच्या मालकांकडून स्पष्ट नकार आला आहे सुंदरसाठी. तर नक्कीच प्रश्न पडला आहे, आता सुंदरचा पैरा नक्की कोणासोबत आहे? तर रणजित निंबाळकर सरांची बरीच इतर बैलांसोबत चर्चा चालू होती, पण फायनली मित्रांनो सुंदरचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. तर कोणासोबत पैरा आहे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आदत किंग सुंदरचा पैरा आहे जो मुंबईला बिंजोडच्या बादशासोबत मथुरसोबत बऱ्याच वेळेला पळाला आहे, असा उंबारलीचा वजीरसोबत. मित्रांनो, उंबारलीचा वजीर आणि आदत किंग सुंदर उद्या शंभर टक्के फलटण मैदानात पलताना दिसणार आहे. मित्रांनो, रणजित सरांच्या आदत किंग सुंदरला आज पायऱ्यासाठी बऱ्याच अडचणी आल्या, पण मित्रांनो रणजित सरांचा सुंदर खूप तुफान फॉर्ममध्ये आहे मित्रांनो, लगातार गुलालात आहे मित्रांनो. बघूया आता उद्याच्या फलटण मैदानात वजीर आणि सुंदर गुलाल घेतो का, उद्याच समजेल. धन्यवाद मित्रांनो.